शारदा ज्ञानपीठ शाळा पांढरकवडा येथे विद्यार्थ्याकरिता कायदेविषयक शिबिराचे आयोजन. पांढरकवडा येथील श्री शारदा ज्ञानपीठ शाळेत बालक दिनाच्या निमित्ताने केळापूर तालुका विधी सेवा समिती आणि तालुका वकील संघातर्फे विद्यार्थ्यांमध्ये कायद्याविषयक जागृती व्हावी आणि त्यांना बाल हक्काविषयी माहिती व्हावी या हेतूने कायदेविषयक शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश वरिष्ठ स्तर ए एम देशमुख साहेब होते. यावेळी पांढरकवडा न्यायालयातील न्यायाधीश कादरी साहेब, श्री के के माने साहेब, A M Kasim madam, K S Wankhede साहेब इत्यादी न्यायाधीश उपस्थित होते. तसेच वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट जी पी खैरकर साहेब उपस्थित होते. सर्वांनी विद्यार्थ्यांना मोबाईलचा गैरवापर, सायबर लॉ, विद्यार्थ्यांवर होणारे लैंगिक अत्याचार याबद्दल असणारे कायदे व त्याविषयी माहिती सांगितली. विद्यार्थ्यांनी मोबाईलचा गैरवापर टाळून आपले संपूर्ण लक्ष अभ्यास केंद्रित करावे. कोणत्याही अमिषाला बळी न पडता किंवा मोहात अडकता त्यांनी अभ्यास करावा, तरच विद्यार्थ्यांना चांगले यश मिळू शकते, असे विचार कार्यक्रमाचे अध्यक्ष अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री देशमुख साहेब यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन वकील संघाचे ॲडव्होकेट चंद्रकांत पेटेवार यांनी केले. शाळेचे व्यवस्थापक तन्वीर शेख यांनी आभार व्यक्त केले. प्रतिनिधी, News twenty four aapki awaz.